1 जूनला युक्रेनपासून हजारो किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या रशियाच्या एअर बेसेसवरती युक्रेननं ड्रोन हल्ला केला, ज्यात रशियाचं मोठं नुकसान झाल्याचं सांगण्यात आलं. रशियावरच्या या ड्रोन हल्ल्याला युक्रेननं ऑपरेशन स्पायडर्स वेब असं नाव दिलं होतं. रशिया युक्रेनमधल्या गेल्या 3 वर्षांच्या संघर्षात युक्रेननं बलाढ्य रशियाला दिलेला हा सगळ्यात मोठा धक्का असल्याचं सांगण्यात आलं. युक्रेनच्या सुरक्षा यंत्रणेच्या म्हणण्यानुसार या हल्ल्यामध्ये रशियाच्या जवळपास 41 लढाऊ विमानांचं मोठं नुकसान झालंय, ज्यामध्ये न्यूक्लिअर कॅपेबिलिटी असणाऱ्या Tu-95 आणि Tu-22 या स्ट्रॅटेजिक बॉम्बर्स आणि A-50 या विमानांचाही समावेश होता. आता युक्रेननं रशियावरती हल्ला केला असला तरी या ड्रोन हल्ल्यानंतर भारताचंही टेन्शन वाढल्याचं बोललं जातंय. भारतानं रशियाकडून S-400 ही एअर डिफेन्स सिस्टीम घेतली होती. या सिस्टीमनं अलीकडे पाकिस्तानचे हल्ले मोडून काढले होते, पण युक्रेननं प्लॅनिंग करून गुप्तपणे केलेल्या या ड्रोन हल्ल्यापुढं रशियाची S-400 सिस्टीमही फेल गेल्याचं दिसून आलं. पण रशियावरच्या ड्रोन हल्ल्यानंतर भारताला भीती का आहे? युक्रेनच्या ऑपरेशन स्पायडर वेबनंतर भारताचं टेन्शन का वाढलंय? भारतानं रशियावरच्या हल्ल्यातून काय शिकलं पाहिजे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीला युक्रेननं रशियावरती केलेल्या हल्ल्यामुळं भारताचं टेन्शन वाढलं असं का म्हटलं जातंय हे समजून घेऊ. काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानमधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यानंतर पाकिस्तानने भारतातल्या अनेक शहरांवरती ड्रोन हल्ले केले, पण भारताच्या S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमने हे सगळे हल्ले हाणून पाडले. आता ही S-400 air defence system भारताने रशियाकडून विकत घेतली होती, पण युक्रेनच्या ड्रोन हल्ल्यानंतर रशियाला त्यांच्याकडे असलेल्या S-400 आणि त्याच्या पुढच्या S-500 या एअर डिफेन्स सिस्टीमच्या मदतीनं युक्रेनचा ड्रोन हल्ला का परतवला आला नाही असे प्रश्न विचारले जात आहेत. काही निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार युक्रेनच्या ड्रोन्सनं रशियाची एअर डिफेन्स सिस्टीम बायपास केली. युक्रेननं बॉर्डरच्या पलीकडून रशियावरती हल्ला केला नाही, तर हे ड्रोन्स ट्रकद्वारे रशियामध्ये पाठवले आणि हा हल्ला रशियामधूनच घडवून आणला. शिवाय हे सगळे ड्रोन्स त्यांच्या ठरलेल्या टार्गेटजवळ होते, त्यामुळं ड्रोन लॉन्च झाल्यानंतर पुढच्या काही सेकंद आणि मिनिटांमध्ये टार्गेट हिट करण्यात आलं. त्यामुळं हे ड्रोन ट्रॅक करून ते उद्ध्वस्त करण्यासाठीचा आवश्यक वेळ रशियन एअर डिफेन्स सिस्टीमला मिळालाच नाही. पाकिस्ताननं भारतातल्या वेगवेगळ्या शहरांवरती पाठवलेले सगळे ड्रोन्स S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमने हाणून पाडल्यानंतर S-400ची बरीच चर्चा आणि कौतुक झालं. पण रशियावरती झालेल्या या ड्रोन हल्ल्यातून भारताला केवळ S-400 या एअर डिफेन्स सिस्टीमवरती अवलंबून राहून चालणार नाही हे स्पष्ट झालंय. त्यामुळेच भारताची भीती वाढल्याची चर्चा आहे. म्हणूनच S-400 व्यतिरिक्तही एअर डिफेन्स टेक्नॉलॉजी भारताकडे असायला हवी अशी मागणीही आता केली जाते. भारताची भीती वाढण्याचं आणखी एक कारण म्हणजे युक्रेननं ज्या पद्धतीनं त्यांचे ड्रोन्स रशियामध्ये पाठवले ती पद्धत.
युक्रेननं रशियाची बॉर्डर सिक्युरिटी ब्रेक करत उद्योगासाठी आणि ग्रामीण भागातील इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामासाठी काही ट्रक रशियामध्ये पाठवले. याच ट्रक्सवर ड्रोन ठेवण्यासाठी छोटे लाकडी बॉक्स तयार करण्यात आले होते. याच ट्रक्समधून ड्रोन पाठवून युक्रेनने तब्बल 4000 किलोमीटर लांब रशियामध्ये हल्ला केला. असाच हल्ला शत्रू राष्ट्राकडून भारतात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही, कारण एप्रिलमध्येच दहशतवाद्यांनी भारतामध्ये घुसून पहलगाममध्ये पर्यटकांना टार्गेट केलं होतं. बांगलादेशमधूनही अनेक नागरिक अवैधरित्या भारतामध्ये घुसखोरी करत असतात. नुकतंच भारताने 2000पेक्षा जास्त अवैधरित्या भारतात राहणाऱ्या नागरिकांना बांगलादेशमध्ये परत पाठवलं. त्यात नागपूरची महिला सुनीता जामगडे LOC पार करत पाकिस्तानमध्ये जाऊन परत आल्याची घटना ताजी आहे. एकूणच काय तर पाकिस्तानसोबत भारताचे बिघडलेले संबंध, बांगलादेशच्याही युनुस सत्तेत आल्यापासून सुरू असलेल्या भारताविरुद्धच्या कुरापती आणि बॉर्डरवरच तिसऱ्या बाजूला असणारा चीन हा भारतासाठी चिंतेचा विषय असल्याचं सांगितलं जातंय. सध्या भारताचे पाकिस्तान, चीन आणि बांगलादेश या तिन्ही शेजारी राष्ट्रांसोबत संबंध ताणलेले आहेत. चीन उघडपणे पाकिस्तानच्या समर्थनात उतरला आहे. त्यामुळेच या सगळ्या गोष्टी बघता भारताच्या बॉर्डरच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवरती आला आहे. त्यामुळेच भारतानं बॉर्डरवरती होणाऱ्या छोट्या छोट्या सगळ्या हालचालींवरती नजर ठेवणं महत्त्वाचं आहे, नाहीतर रशियाप्रमाणे होणाऱ्या हल्ल्याचा धोका नाकारता येत नाही. म्हणूनच रशियावरच्या हल्ल्यातून धडा घेत भारतानं बॉर्डरवरची सुरक्षा आणखी कडक करण्याची मागणी होते. रशियावरच्या हल्ल्यानंतर भारताची भीती वाढली असं म्हणायचं आणखी एक कारण म्हणजे भारताची UAV म्हणजेच अनमॅन एरियल व्हेकल आणि ड्रोन्सची क्षमता. ड्रोन्सला आत्तापर्यंत फोर्स मल्टिप्लायर्स म्हणजे अतिरिक्त फोर्स म्हणून बघितलं जात होतं, पण पाकिस्ताननं भारतावर केलेले ड्रोन हल्ले आणि आत्ताचा युक्रेनचा रशियावरचा ड्रोन हल्ला यामुळं कन्व्हेन्शनल वॉरफेअरची जागा मॉडर्न वॉरफेअरनं घेतल्याचं स्पष्ट झालंय. त्यातही ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्याचं प्रमाण सध्या वाढत आहे. त्यामुळं ड्रोन्स आता सैन्य दलाचं मुख्य हत्यार असलं पाहिजे ही मागणी पुढे येते. फायटर जेट्स आणि मिसाईल्सपेक्षा आता भविष्यातली सगळी युद्ध ही ड्रोन्सच्या माध्यमातून लढली जातील असं संरक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांचं मत आहे. फायटर जेट्सच्या माध्यमातून हल्ला करण्यात होणारं जेट्स, पायलट आणि आर्थिक नुकसानही मोठं आहे, पण त्या तुलनेत कमी किमतीमध्ये कोणतीच मानवी हानी न करता ड्रोन्सनं हल्ला करून शत्रू राष्ट्राचं कोट्यावधींचं नुकसान करता येणं शक्य आहे. म्हणूनच भारतानंही यातून धडा घेत आपल्या सैन्य दलामध्ये आवश्यक ते बदल करून ड्रोन्सला आपलं मुख्य हत्यार बनवायला हवं. कन्व्हेन्शनल वॉरफेअरच्या टेक्निक सोडून मॉडर्न टेक्निक्स अवगत करायला हव्या, नाहीतर रशियासारखा हल्ला होण्याची भीती भारतावरही कायम असेल असं मत व्यक्त केलं जातंय. यासोबतच भारतानं आपली ड्रोनची क्षमता वाढवण्यावर सुद्धा भर दिला पाहिजे अशी मागणी होत आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं कामिकाझे ड्रोन्सचा वापर केला होता. हे ड्रोन्स नागपूरच्या सोलर इंडस्ट्रीज कंपनीने बनवले होते. पण आता भारतानं अशा प्रकारच्या आणखी ड्रोन्स निर्मितीला प्राधान्य देत आपली क्षमता वाढवली पाहिजे. AI guided drones बनवण्यावरही भर दिला पाहिजे असं सांगण्यात येतंय. युक्रेननं रशियावरती हल्ला करण्यासाठी एकाच वेळी जवळपास 117 ड्रोनचा वापर केला होता. त्यामुळं भारतानेही ड्रोनची क्षमता वाढवणं महत्त्वाचं आहे. सध्या भारतीय सैन्य दलामध्ये वेगळं असं ड्रोन वॉरफेअर युनिट नाहीये, जे फक्त ड्रोन आणि UAVच्या कामावरती नियंत्रण ठेवेल. पण मॉडर्न वॉरफेअरचं वाढतं महत्त्व आणि भविष्यातली ड्रोन हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन भारतानं आपल्या सैन्य दलामध्ये असं एखादं युनिट तयार करण्याची गरज असल्याचंही संरक्षण तज्ज्ञांचं मत आहे. एकंदरीतच काय तर रशियावरती झालेल्या हल्ल्यातून भारतानं धडा घेत आपल्या सुरक्षा यंत्रणेमध्ये मोठे बदल करणं अत्यंत गरजेचं असल्याचं आता म्हटलं जातंय. या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.